नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, शासकीय आरोग्य सेवेचा कार्यभार आशाताईच्या खांद्यावर. मित्रांनो, नेमकी ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. शहापूर तालुक्यातील शासकीय आरोग्य सेवेचा पुरता बोजवारा उडाला असून येथील आरोग्य सेवा आशा कार्यकर्त्यांच्या खांद्यावर टाकून मदमस्त आरोग्य अधिकारी, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक आपली जबाबदारी झटकत असल्याचे निदर्शनास आले आहे. तालुक्यातील डोळखांब, शेंद्रुण या दोन प्राथमिक आरोग्य केंद्राचा कार्यभार एकच अधिकारी सांभाळत असल्याने या ठिकाणी पुरेसा आरोग्यसेवा पुरवल्या जात नाहीत. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र कसारा व वाशिंद या दोन प्राथमिक आरोग्य केंद्राचा कार्यभार कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात असलेल्या आरोग्य अधिकारी सांभाळत असल्याने या दोन्ही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पुरेशा आरोग्यसेवा पुरवल्या जात नसल्याची तक्रार येथील नागरिक आणि रुग्ण करत आहेत. प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये महत्त्वाचा आरोग्य अधिकारी असणे अनिवार्य असताना देखील एकाच आरोग्य अधिकाऱ्याला दोन ठिकाणी चार्ज दिल्याने शहापूर तालुक्यातील आरोग्य सेवेचा पुरता बोजवारा उडाला आहे. तटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या आशा कार्यकर्त्यांवर त्यांच्या मानधनाव्यतिरिक्त आरोग्य सेवेचा बोजा प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेविका, आरोग्य सेवक लादत असल्याने येथील कार्यरत आशा कार्यकर्त्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. तालुक्यातील मलेरिया, डेंग्यू, अतिसार, ताप, थंडी तसेच विंचूदंश, सर्पदंश, श्वानबाईट या घटनांचा वाढता प्रादुर्भाव असून देखील याबाबतची माहिती आरोग्य विभागाकडून कधीही देण्यात येत नाही. याबाबतची माहिती मागितल्यास ती देण्यास हेतुपुरस्सर विलंब केला जात आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.